जिल्ह्यामध्ये रस्त्याचं जाळं चांगलं असावं, दर्जेदार आणि क्वालिटीची कामं व्हावीत, याकडं लक्ष नक्कीच माझं राहणार.
तुम्ही काय सांगा?
तुमच्या खात्याविषयी ज्यावेळी महायुती सत्ता पहिल्यांदा आली, त्यावेळी दोन मिनिट थांबा. महायुती सत्ता पहिल्यांदा आली त्यावेळी हे तुमचे जे ग्रामविकास मंत्री आहे ते गोपीनाथ मुंडे साहेबांना मिळालं होतं, तर त्या पार्श्वभूमीवर आता तुम्हाला मिळालंय, तर तुम्ही काय विजन ठेवाल?
मुळातच <clears throat> Satara जिल्ह्याला इतिहास आहे. सातारा जिल्ह्यानं अनेक स्वातंत्र्य सेनानी दिले, यशवंतराव चव्हाण साहेबांनी विचार दिला आणि त्या विचारांना आज महाराष्ट्र पुढे जातो. आणि महाराष्ट्र पुढे जात असताना आपण सगळेजण बघतो की आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे महाराज असतील, मी असेल किंवा या जिल्ह्यातले सगळेच आणि राज्यातले नेते असतील, चव्हाण साहेबांच्या विचारानं महाराष्ट्राला पुढे घेऊन जायचा प्रयत्न करत असतात. आज जी जबाबदारी भारतीय जनता पक्षानं आदरणीय देवेंद्रजींनी टाकलेली आहे, एक महाराष्ट्राला पुढे घेऊन जात असताना या जिल्ह्याचा विचार करत असताना एक कायम शल्य तुम्हाला, मला आणि सगळ्यांनाच आहे की या ज्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्तीचा पाऊस या जिल्ह्यामध्ये पडतो, महाबळेश्वर पट्ट्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी पाऊस पडणारा एक दुसरा पट्टा जो मानखटाव आहे, खंडाळ्यापासूनचा फलटणपासूनचा काही भाग आहे, या सगळ्यात कमी पाऊस पडतो. आणि या जिल्ह्यानं अनेक नेत्यांना खूप काही दिलं. आदरणीय पवार साहेबांच्यावर प्रेम केलं, त्यांनाही खूप काही दिलं. एका वेळी सगळेच्या सगळे आमदार पण निवडून दिले असतील तर खासदार दोन दोन निवडून दिले. काही आम्हाला शल्य राहिले की कृष्णा खोरेचं मंत्रिपद पण आमच्यामध्ये किमान 19 वर्ष आमच्यासोबत होतं, आमच्या या जिल्ह्यामध्ये होतं. पण आज अखेर आम्ही दुष्काळ संपवू शकलो नाही. आज अखेर आम्ही एवढं मोठं पाणी आमच्याकडे असताना आज पण आम्ही दुष्काळाशी लढाई करतो. तर मला अभिमान आहे, मला आनंदही आहे. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आता ही दुष्काळमुक्तीची लढाई आम्ही अंतिम टप्प्यामध्ये घेऊन गेलोय आणि आता येणाऱ्या 3-4 वर्षामध्ये नक्की खात्रीनं सांगतो की हा जिल्हा दुष्काळमुक्त होईल आणि या जिल्ह्यासोबत राज्यामध्ये एक विजन ठेवून देवेंद्रजी काम करतायत. मग वॉटर ग्रीडचं काम असेल, नदीजोड प्रकल्प असेल, हे सगळे प्रकल्प हातामध्ये घेऊन पहिला हा महाराष्ट्र दुष्काळमुक्त करण्याचा प्रयत्न आहे, त्या दिशेने आपण पुढे चाललो. दुसरा विषय की सातारा जिल्ह्यात हे सगळं होत असताना जेवढं औद्योगिकीकरण व्हायला पाहिजे होतं ते अलीकडच्या कालखंडामध्ये बघतोय आपण की तसं झालेलं दिसत नाही. एका पट्ट्यामध्ये पुण्याच्या बाजूला आपण आहे तेवढं सोडलं तर बाकीच्या ठिकाणी जे औद्योगिकरण होणं अपेक्षित होतं ते होताना दिसत नाही. आणि मलाही आनंद आहे की आता दिल्ली बँगलोर कॉरिडॉरमध्ये आम्ही आता म्हसवडची MIDC मंजूर झालेली आहे, त्याचं वेगानं काम आता पुढे जाईल. आता केंद्रात सत्ता, राज्यात सत्ता, दोन्ही ठिकाणी सत्ता आहे आणि काम करण्यासाठी मनापासूनची भावना असणारे नेतृत्व आज राज्यामध्ये आहे, देशामध्ये आहे आणि आम्ही जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतो. औद्योगिकीकरण महत्त्वाचं आहे, युवकांच्या हाताला काम मिळणं महत्त्वाचं आहे, तोही विषय आहे. असे अनेक विषय आहेत की जे पुढे घेऊन गेले पाहिजेत आणि या जिल्ह्याला फक्त इतिहास आहे म्हणून चालणार नाही, तर नवा इतिहास घडवण्यासाठी आपल्याला काय करता येईल या दृष्टीने आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
एका बाजूला सांगलीला यापूर्वी अशा प्रकारची मंत्रिपदं असायची, सांगलीची सगळे खाती दिग्गज असायची, सांगलीची प्रगती झालेली आहे. आम्ही येणाऱ्या 5 वर्षात सातारा जिल्हा बदललेला दिसेल का तुमच्या चौघांच्या रूपात?
मला एक सांगलीला मिळालं होतं, त्यावेळी त्यांनी काम केलं असेल. आम्ही सांगलीचा विषय न सांगता मी सातारचा सांगेन की आमच्या जबाबदारी पक्षानं खूप मोठी दिलेली आहे. दोघांच्याकडे खूप चांगली खाती आहेत, दोघांनाही कॅबिनेट मंत्री केलेला आहे. आता अशा वेळी आमची जबाबदारी आहे जनतेची सेवा करणं. त्याच्यासोबत आमच्या सहकारी पक्षाची 2 मंत्रिपदं आहेत. 4 मंत्रिपद एका जिल्ह्याला मिळणं हे तसं भाग्याचं आहे आणि ते भाग्य सातारा जिल्ह्याला आज लाभलेलं आहे. मी खात्रीनं सांगतो की आम्ही चौघच्या चौघं या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली आणि आमचे युतीचे महायुतीचे सगळे सहकारी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली या जिल्ह्याला तर पुढे घेऊन जाऊच जाऊ. आता देवेंद्रजींनी सांगितले आता महाराष्ट्र थांबणार नाही, आता सातारा जिल्हाही थांबणार नाही, सातारा जिल्हा पण वेगाने पुढे जाईल.
नाही, आणि ह्याच्यात
लोकसभेचा वचपा काढला का तुम्ही?
थांबा थांबा. हां.
एकच मी सांगेन, जयाभाऊजी म्हटले की सातारा जिल्हावासियांनी म्हणजे काय म्हणायचं, म्हणजे आनंद वाटला पाहिजे त्यांना की आज भाजपच्या सरकारमध्ये महायुतीमध्ये आज जिल्ह्याला एवढा न्याय मिळालाय कधी नाही ते. आणि एक काळ आपला असा होता ज्याचा उल्लेख जयाभाऊंनी केला की आपण सगळ्याच्या सगळ्या जागा खासदारांसकट सगळ्या देत होतो निवडून, पण जिल्ह्याला मंत्रिपद पण मिळत नव्हती, एक पण मिळत नव्हतं. आज 4-4 मंत्रिपद महायुतीच्या भाजपच्या सरकारमध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये मिळाली. याचं खरं म्हणजे आपल्याला सगळ्यांना जिल्हावासियांना आनंद. आणि काम तर करणार आम्ही, काय नुसतं बसायला तर काही मंत्री कोण झालेलं नाही, 100% काम करणार. आणि नक्कीच जिल्हा जे आता भाऊ म्हणले की महाराष्ट्र जसा थांबणार नाही तसा सातारा जिल्हा पण थांबणार नाही, हे लक्षात ठेवा.
शरद पवारांनी एकंदरीत त्यांच्या काळात बालेकिल्ला असलेला राष्ट्रवादी तुम्ही होता त्यावेळी अन्याय केला असं वाटतंय का मग असं?
हे बघा, मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार, पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला. आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व, मी तर नंतर निवडून आलो, मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे, पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता. महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं, कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर, आणि त्यातल्या त्यात महाराज एक टर्म विलासरावांना सिनियर पण होते. आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत, काही नाही.
संयमी नेतृत्व होतं. आता ठीक आहे, त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं, काय राजकारण झालं, हा विषय वेगळा आहे, तो सोडून देऊ आपण आता, कारण मग आता महाराज पण नाही आता ते गेले. पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं. आज जे विषय भाऊंनी मांडला की अनेक प्रश्न वर्षानुवर्ष प्रलंबित आहेत, जर महाराजांसारखा नेता जिल्ह्याचं नेतृत्व त्यावेळेला जर दिलं असतं तर हे प्रश्न नक्कीच सुटले असते. आज उरमोडी धरण भाऊसाहेब महाराजांनी केलं, आज भाऊसाहेब महाराज होते म्हणून ते 9 TMCचं धरण झालं. आज त्या धरणातनं सातारा, माण, खटाव सगळ्यांना पाणी मिळतंय आणि म्हणून आज हे नुकसान जे आहे ते त्यावेळेला जिल्ह्याचं नुकसान झालेलं आहे.
उदयनराजेंनी तुमच्या मंत्रिपदाकरता आग्रह धरला होता.
उदयनराजे असतील, अतुल बाबा, मनोज दादा, जयाबा, आम्ही सगळेच एकामेकाला मदत करणारे आहोत. असं कुणी कोणाला
नाही, तुमचा एक प्रश्न व्हायचा आहे, सातारमध्ये उदयनराजे आणि शिवेंद्रराजे हा संघर्ष संपला असं समजायचं का? आणि कासची उंची कुणी वाढवली, हा हे क्रेडिट घ्यायचा विषय संपला का?
कास ची उंची दोघांनी मिळून वाढवली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे कास धरण आमच्या पूर्वजांनी प्रतापसिंह महाराजांनी बांधलं, त्यामुळं कास सगळं आमचंच आहे, साताराच आमचं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे लोकसभेला आम्ही तुम्ही बघितलंय, कुठेही का कशाला न करता देवेंद्रजींनी जबाबदारी दिली आणि उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी आम्ही पूर्ण ताकद लावली. मी कुठेही रुसवा फुगवा, फोन बंद करून बसलोय, आउट ऑफ रीच आहे, सापडत नाही, असलं कुठेही नव्हतं. त्यामुळं पक्षानं दिलेली जबाबदारी ही अंतिम मानून आम्ही त्यावेळेला काम केलं. त्यामुळे ठीक आहे, राजकारणात थोडं स्थानिक पातळी इकडं तिकडं होतं, संघर्ष होतो, ही काही नवीन गोष्ट नाही. पण त्याच्यातनं शेवटी आज एकत्र येऊन काम करतोय आणि नक्कीच जिल्ह्यासाठी आम्ही पुढे काम करू. आज उदयनराजे आमचे खासदार आहेत, तेव्हा आम्हाला त्यांचं मार्गदर्शन, नेतृत्व आहेच. आज केंद्रातनं पण त्यांच्याकडनं आम्हाला भरपूर साथ मिळणार आहे. कारण आज अतुल बाबा असतील, मनोजदादा असतील, या दोघांच्या ह्याच्यामध्ये पण तुम्ही बघितलं, उदयनराजेंनी स्वतः वेळ दिला, सभा घेतल्या, फिरले सगळीकडं प्रचारासाठी. त्यामुळं नक्कीच त्यांचं सगळ्यांना मार्गदर्शन आणि योगदान तर आहे.
हाच प्रश्न
सातारा पालिका निवडणुकीत झप्पी पप्पी हे पाहायला मिळणार?
नाही, झप्पी पप्पी हा विषय प्रेमाचा आहे. नगरपालिकेच्या वेळेला मी जे सांगितलं की देवेंद्रजींच्या बरोबर बसून जे काही निर्णय कोणाचा, आणि कसं आहे तुम्ही एक लक्षात घ्या, संघर्ष कशामुळे होतो, माझं आणि उदयनराजेंचं काही वैयक्तिक भांडण आहे दोघांचं, असं काही नाही. आमचे घरचे जे काय वाटप आहे जमिनींचे, ज्याच्यावर भाऊबंदी ते कधीच होऊन गेले. विषय कसा होतो की त्यांचा एक कार्यकर्ता, माझा एक कार्यकर्ता, नगरपालिकेला एक वॉर्ड, एका वॉर्डामध्ये दोघ जण इच्छुक, त्याच्यावरनं त्यांचं हे असं की बाबा मी माझ्या माणसाला न्याय दिला पाहिजे. माझी भूमिका अशी बा ज्यानं माझ्यासाठी म्हणजे वेळ दिलाय, ज्यानं फिरलाय, म्हणजे कष्ट केलेत, तर त्या ह्याच्यामधनं संघर्ष होतो. म्हणजे संघर्ष काय आम्हाला दोघांना काय मजा वाटते संघर्ष नाही की आज देवेंद्रजी, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांनी हो, नाही, आज तुम्ही एक बघा की 288 आमदारांचे प्रश्न तिघांनी मिळून महाराष्ट्राचे सोडवले.
फार चिंता करताय.
आपले तर छोटे इलेक्शन आहेत, तेव्हा आपले नक्की
यापूर्वी
तुमचा मित्र पक्ष आहे अजितदादांचा, त्याचे रामराजे नेते, तुमचा संघर्ष संपणार नाही.
मला एक कळलं नाही तुमचं झालं. तुम्ही फिरून तिथंच काय येताय?
संघर्ष आहे, तुम्ही मित्र पक्ष आहे तुमचा.
ते माझा आम्ही संघर्ष संपवलेला आहे. संघर्षात ताण आणि शक्ती उरलेली नाही, काळजी करू नका. असते असते सगळ्या गोष्टी होत राहतील आणि ते कुठल्या पक्षात आहेत हे त्यांनाही माहिती नाही, मलाही माहिती नाही.
तुमच्या माहितीनुसार अजितदादा गटात आहे.
मला काही माहिती असू पण मला माहिती नाही ना ते कुठल्या पक्षात आहेत.